नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 31 मे 2025 रोजचे आजचे आपण हरभरा बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून लाईव्ह बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करायला विसरू नका. चला तर मग आपण व्हिडिओला प्रत्यक्ष सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती नांदूर या ठिकाणी अवकालेली 210 क्विंटल, जास्तीत दर 5475 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर ही 5475 रुपये क्विंटल जात आहे लोकल हरभरा. बघा, तसे पुढील बाजार समिती चोपडा, जळगाव, चिखली, बुलढाणा या ठिकाणी बघा अवकालेली 98 क्विंटल, जास्तीत दर 5300 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 5000 रुपये क्विंटल जात आहे चापा हरभरा. बघा, तसे पुढील बाजार समिती अमळनेर या ठिकाणी अवकालेली आहे 300 क्विंटल, जास्तीत दर 5350 रुपये क्विंटल जात आहे चापा हरभरा. बघा, तसे पुढील बाजार समिती सोलापूर या ठिकाणी अवकालेली 6 क्विंटल, जास्तीत दर 5430 रुपये क्विंटल.